देवळाली विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी कोणाला मिळणार यावर अद्याप निर्णय होऊ शकला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून इच्छुक असलेले विनोद गवळी यांनी मात्र महाविकास आघाडीचे प्रचारपत्रक छापून मतदारसंघात इच्छुक उमेदवार असा उल्लेख करणाऱ्या पत्रकाचे वाटप करून मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या आहे. महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले विनोद गवळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ देवळाली विधानसभा मतदारसंघातील सिद्ध पिंपरी गावातील ज्येष्ठ नागरिक आणि सर्व पक्षीय नेत्यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. गणपती मंदिर, महादेव मंदिर, सप्तसिद्धेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांच्यासमोर नतमस्तक होऊन विनोद गवळी यांनी संपूर्ण गावात भव्य प्रचार फेरी काढली होती. यावेळी गावातील ग्रामस्थ, देवळाली मतदारसंघातील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार तसेच विनोद गवळी यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी विनोद गवळी यांच्या कार्याचे कौतुक करत सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी तसेच ग्रामस्थांनी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असे ठोस आश्वासन दिले.
खऱ्या अर्थाने ते 4 वर्षापूर्वीच आमदार राज्यपाल काळ्या टोपीचे होते, त्यांच्या कोट्यातूनच होऊन जाणार होते. सगळ्या प्रोसेस झालेल्या होत्या, कुठंतरी स्थगिती मिळाली म्हणून ते आमदार राहून गेले त्या काळ्या टोपीच्या ह्याच्यातून. काळी टोपी म्हणण्याचं कारण आमच्या विरोधातले राज्यपाल होते म्हणून मी काळी टोपी म्हणतो, असा विषय येतो. तर भाऊंना पिंपरी गावाच्या वतीनं खऱ्या अर्थाने शुभेच्छा देतो आणि गाव आम्ही कुठल्याही तिकीट आणलं तरी त्यांच्याबरोबर राहू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
हे गावाला काही परके नाही, 20 वर्षापासून गावाशी संबंध आहे त्यांचे. आणि देवळाली मतदारसंघात 24-25 उमेदवार जर असले, 25 उमेदवार एक बाजूनं आणि एक विनोद भाऊ एक बाजूनं, एवढा चेहरा आणि स्वभाव हा जरी सर्वांना माहीत नसेल परंतु ठराविक लोकांना माहिती आहे त्यांचा स्वभाव. आणि त्यांनी तिकीट कुठल्याही पक्षाचं आणलं तर गाव बरोबर राहील आता सर्वांनी सांगितलं आणि मी सांगतो 100% आम्ही तुमच्या बरोबर राहू. एक गावचं नाव आपण विधानसभेत गाजू ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.
स्त्रीच्या मनगटात हत्ती इतकं बळ असतं ही दंतकथा आहे. तिच्यामध्ये एक अग्नी आहे, एक ऊर्जा आहे, तिचा वापर कसा करायचा, परिस्थितीशी दोन हात कसे करायचे, ह्याचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट्स, स्वसंरक्षणाचे धडे मी अनेक खेडोपाडी देत गेले. पण ही एवढी मोठी ताकद आली कुठून? एवढ्या महिलांपर्यंत पोहोचायचं होतं मला, ते जायचं कसं? तर विनोद अण्णा गवळी यांची संस्था शारदा फाउंडेशन यांच्या माध्यमातून मी 2-2.5 लाख महिलांपर्यंत पोहोचले आणि महिला संरक्षणाचे धडे गिरवत गेले.
आजवर मी जे काही आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे, आपल्या भारताचा तिरंगा पाठीवरती झळकणारी जागतिक पातळीवर मी पहिली महिला आहे. इथपर्यंतचा प्रवास एक अदृश्य माझा भाऊ विनोदांना गवळी माझ्या पाठीशी ठामपणे उभा होता, म्हणून हे सहज शक्य झालं.
मी राजकारणात खोके आणि पेट्या घेण्यासाठी आलो नाही, तर देवळाली विधानसभा मतदारसंघाचा विकास आणि आपली प्रामाणिकपणे सेवा करण्यासाठी आलो आहे, असे विनोद गवळी यांनी यावेळी सांगितले.
सर्व पक्षाचे नेते पहिल्यांदा इथं जमलेली ही पहिली वेळ आता असं मी मानतो. मी जास्त काही बोलत नाही, तुमचा वेळ घेत नाही, परंतु मी इथं गेल्या 8 दिवसापासून रोज फिरतोय, बघतोय. आपली प्रचाराची सुरुवात आहे गणपती मंदिरापासून झाली, मला मान्य आहे. परंतु मी इथं बघितलंय का, मी विचारलं इथं काही लोकांना का अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठे आहे? कारण तो सोसायटीत छोटासा पुतळा आहे. आज या देवळाली मतदारसंघात एवढं मोठं गाव आहे आणि तिथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही याचा मला आज खेद वाटतोय. मी आमदार हो ना हो, मी तुम्हाला शब्द देतो का पहिले मी इथल्या ग्रामस्थांनी भरपूर प्रयत्न केलेले, आज 30-35 वर्ष झालेले इथे का आमदार काय जे काय इथे नेते मंडळी होऊन गेलेले, पण जे ग्रामस्थ जे प्रयत्न करतायत त्यांच्या प्रयत्नाला कोणी साथ देत नाही. असं नाही का ग्रामस्थांनी प्रयत्न नाही केलेले, ग्रामस्थांनी प्रयत्न केलेले, पण इथं त्या ग्रामस्थांना कोणत्याही राजकीय नेत्यांनी यांना सहकार्य नाही केलेले. परंतु मी शब्द देतो, मी राजकीय असो नसो, मी पहिला पुतळा इथे उभा राहील, हे माझं पहिलं काम राहील. रस्ते रोड तर सगळे बांधणार आहे, रस्ते रोड तर सगळे बांधणार आहे, पण माझी सुरुवात छत्रपतींचा पुतळा बांधून मी इथून सुरुवात करणार आहे. मग तुम्ही असो नसो माझ्या पैशाने खर्च करेल किंवा ग्रामस्थांच्या मदतीने करत, मी आज पहिला मी तुम्हाला शब्द देतोय. मी तसेच मी इथं बघितलेलं आहे का आज हे सरकार इलेक्ट्रिक गाड्या काढत आहे, श्रीमंतांना शहरात इलेक्ट्रिक गाड्या देत आहे, लाईटे देत आहे. आज मी माझा शेतकरी बंधू रात्रीचे पहाटे उठतो, लाईट दाबायला जातो, कोणी शॉकनी मरतो, तर कोणाला बिबट्या उचलून देतो, तर बरेच काही असे प्रकार आहे. तरी या लाईटचा विषय जो आहे, आज जो लोड शेडिंगचा विषय हा कसा बंद होईल, होऊ शकतो. जर इलेक्ट्रिकला तुम्ही जर वीज पुरू शकत नाही, तुम्ही शेतकऱ्यांना का नाही पुरू शकत तुम्ही? तुम्ही हे सर्वप्रथम ह्या सर्व गोष्टींच्या मागे लागेल. मला या गोष्टींमध्ये जाणे, माझं स्वतःचं आता भुजमध्ये काम चालू आहे, जवळजवळ 50 एक करोडचं काम आहे. काही माझे मित्र पण आले त्याच्या संबंधातले, काय याचं सोलरचं माझं काम चालू आहे, तर तिथं सोलर प्लांट बसून ते चालू आहे. तर वीज ही नाहीशी होऊ शकते, शेतकऱ्यांना वीज भेटू शकते, पण सरकारची मानसिकता नाही आहे. तर मी माझे दोन शब्द मी संपवतो. माझं काही चुकलं असेल तर मी क्षमा मागतो तुमची सर्वांची. मी आज हे तोडकं मोडकं बोललो, त्यामुळे गावातले सर्व मंडळी इथं जमले त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
विनोद गवळी यांना वरिष्ठांनी कामाला लागा असे आदेश दिले आहेत. त्यामुळे गवळी यांनी उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीच प्रचारास सुरुवात केली, अशी चर्चा देवळाली मतदारसंघातील नागरिकांमध्ये सुरू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.